माथेरान सामाजिक नितीन शहा यांच्या 34व्या विवाह दिनानिमित्त नेत्र चिकित्सा कॉम्प्युटराइज बॉडी चेकअप मोफत शिबिराचे आयोजन. माथेरान येथील समाजसेवक नितीन शहा आपला देह फक्त समाजसेवेसाठी मानवता धर्म जपणारा पिंड माथेरान येथील आर शी शहा जनरल स्टोअरचे मालक व्यापारी नितीन शहा यांच्या 34व्या विवाह दिनानिमित्त वैद्यकीय शिबिराचे आयोजन करीत माथेरानमधील शेकडो नागरिकांनी या वैद्यकीय शिबिर प्रसंगी नेत्र तपासणी व बॉडी चेकअप सुविधेचा लाभ घेतला असून समाजसेवा हाच माझा छंद यातून नागरिकांच्या वैद्यकीय, सामाजिक व शैक्षणिक मदतीस सदैव तत्पर धावून येणारे नितीन शहा हे कायम माथेरानच्या नागरिकांना विविध संस्थेमार्फत व NGOच्या मार्फत मदतीचा हात पुढे देत दिनांक 11/12/2024 ते 12/12/2024 रोजी हे वैद्यकीय शिबिर माथेरान येथे उत्कृष्ट गर्दीने संपन्न होत असून श्री सद्गुरू कृपा विजन डॉक्टर भूषण शक्यवीर डॉक्टर सोनम शहा यांच्या तपासणीतून हे शिबिर उत्तम नागरिकांच्या प्रतिसादाने संपन्न होत आहे. याप्रसंगी माथेरान येथील माजी नगरसेवक, समाजसेवक यांची उपस्थिती विशेष दिसून आली. या वैद्यकीय शिबिराला नागरिकांचा प्रतिसाद पाहता नितीन शहा यांनी समाधान व्यक्त केले आहे. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
लांबचा नंबर आल्यामुळे ताण वाटतो ना डोळ्यांवर. आता ते तुम्ही बघितलं ना, बारीक ते दिसत नाही. स्टार्ट. आज इथे आपण माथेरानमध्ये मोफत डोळे तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे ईशा नेत्रालय आमच्या हॉस्पिटलमार्फत. आणि माथेरानमध्ये असे भरपूर असे काही डोळ्यांच्या संदर्भात आजार आहेत आणि ते आपण त्याचे निदान करून देत आहोत, ते सुद्धा मोफत करून देत आहोत. आणि काही अशा काही ट्रीटमेंट्स आहेत ज्या त्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज असते आणि काही असे चेकअप वगैरे असतात की ज्याला भरपूर खर्च येतो, पण आमच्या हॉस्पिटलमार्फत आम्ही हे मोफत करून देत आहोत. आणि
मी नितीन शहा, माथेरानचा रहिवासी आहे. माझी चौथी पिढी माथेरानमध्ये आहे. मी हे माझ्या वयाच्या 50 वर्षानंतरचं जे आहे ते मी लोकांसाठी सेवा करण्यासाठी हे सगळे घालवतो. आज माझ्या लग्नाचा 34वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने गावाच्या पब्लिकसाठी नेत्रचिकित्सा तसेच अख्खी बॉडी चेकअप फ्रीमध्ये हे असे बदलापूरचे आमचे मित्र एक आहेत डॉक्टर रायकर म्हणून, त्यांच्या मदतीने आणि मी स्वतः याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन आम्ही हे प्रोग्राम तयार केलेला आहे. ह्याच्यापूर्वी पण अशा दोन वेळा नेत्रचिकित्सा वगैरे आम्ही नेत्रबिंदूचे ऑपरेशन फ्रीमध्ये हे असे दोन वेळा आमचे झालेले आहेत. हे तिसऱ्यांदा आम्ही हे कॅम्प भरवलेला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण शाक्यवीर. आज आपण इथे क्वांटम रेझोनन्स मॅग्नेटिक अनालायझरच्या पद्धतीने बॉडी चेकअप करतो आहोत. ही जॅपनीज टेक्नॉलॉजी आहे आणि याच्यामध्ये 47 प्रकारचे वेगवेगळे रिपोर्ट्स आपल्याला जनरेट होत असतात. त्यासाठी कुठल्याही ब्लड सॅम्पलची गरज नाही. फक्त टेक्नॉलॉजी डिजिटल वेमध्ये 60 सेकंदांमध्ये रिपोर्ट जनरेट होतात आणि अगदी अचूकपणा म्हटलं तर 85 to 95% accuracy या रिपोर्ट्समध्ये असते. पेशंटला विचारायची गरज नाही पडत की त्यांना काय त्रास होतोय. रिपोर्ट बघून त्यांना अचूकपणे सांगता येतं की त्यांना गुडघेदुखी किंवा ॲसिडिटी किंवा डोकेदुखी असा त्रास होत असतो. त्यावरती अगदी छोटे साधे सोपे उपाय देऊन त्यांच्या त्रास, त्यांचे जे काही आजार आहेत त्यांना आटोक्यात आणण्याचा प्रयत्न असतो. आतापर्यंत जेवढे आम्ही चेकअप इथे केलेले आहेत त्यामध्ये कॉमनमध्ये आम्हाला असं दिसलं की लोकांना ॲसिडिटी, गुडघेदुखी, कंबरदुखी अशा प्रकारचे तोंडदुखी आजार इथे बघितले गेले आहेत. बऱ्याच काही हार्टच्या पेशंटला असं पण बघितलं गेलं ते मीठ कमी खातात. मिठाच्या कमी खाण्यामुळे आयोडीनची कमतरता पण जाणवून आलेली आहे.